पहलगाम हल्ल्यानंतर सर्वपक्षीय बैठक काल दिल्लीमध्ये झाली आणि ह्या बैठकीमध्ये एकच ठराव पास करण्यात आला आहे की विरोधकांकडूनही की सरकार जो निर्णय घेईल आम्ही त्यांच्या सोबत आहेत. पूर्वी या बैठकीमध्ये सरकारवर काही प्रश्नचिन्ह विरोधकांनी उपस्थित केले आणि त्यामधील सरकारनेही काही चुका मान्य केल्या, जसं की इंटेलिजन्सचा हा फेलियर आहे, इंटेलिजन्स जे आहे भारत सरकारचं त्यांचा हा फेलियर असल्याचं सरकारने कबुली केलं आहे. त्याचबरोबर अजून एक चूक सरकारने मान्य केली की अशा पर्यटक स्थळाच्या ठिकाणी पुरेपूर सुरक्षा पुरवली पाहिजे होती, पोलीस चौकी किंवा मिलिटरी कॅम्प पाहिजे अशा पर्यटकांच्या ठिकाणी जे काश्मीरमध्ये आहेत. ही एक चूक सरकारने मान्य केली की सुरक्षा व्यवस्थेमध्ये कमी पडलं सरकार अशा पर्यटक स्थळाच्या ठिकाणी. त्याचबरोबर अजून एक जो ठराव मंजूर झाला की आता पाकिस्तान विरुद्ध सरकार जे ॲक्शन घेईल त्यामध्ये सर्व पक्ष, विरोधी पक्ष ही सरकार सोबत असेल आणि ही खूप चांगली गोष्ट आहे की राजकारण हे चालूच राहतं, परंतु ज्यावेळेस देशावर संकट येतं त्यावेळेस सरकार आणि विरोधी पक्ष एक झालंच पाहिजे, कितीही मतभेद असेल. काय वाटतं तुम्हाला याबद्दल कमेंट करा.